आज रोटरी क्लब सभागृह, गणेशनगर, सांगली येथे शाश्वत विकासाच्या चळवळीत कार्यरत असणाऱ्या विकासयात्रींचा स्नेहमेळावा संपन्न झाला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे डॉक्टर मल्लीनाथ कलशेट्टी, रिटायर्ड IAS, उपमहासंचालक यशदा, पुणे हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर माणिकराव साळुंके, माजी कुलगुरू, शिवाजी विद्यापीठ, कोल्हापूर. नामदेव ननावरे, पाणी foundation programme director, government relations. Vishal Narwade, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सांगली. निमंत्रक प्राध्यापक संजय ठिगळे, माजी कार्यक्रम समन्वयक, राष्ट्रीय सेवा योजना, शिवाजी विद्यापीठ, कोल्हापूर. ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक, माजी जिल्हा परिषद सदस्य हे उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचे स्वागत निमंत्रकांच्या हस्ते व धोंडीराम पाटील, दैनिक सकाळचे उपसंपादक यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीस डॉक्टर मल्लीनाथ कलशेट्टी लिखित मी विकास यात्री या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. या कार्यक्रमात बोलताना प्राध्यापक संजय ठिगळे म्हणाले, प्रतिकूल परिस्थितीतही ग्राम स्वच्छता केली. कोल्हापूर जिल्हा हागणदारी मुक्त म्हणून देशात पहिला आला. जो माणूस वळवळ करतो तोच चळवळ करतो. यावेळी डॉक्टर मल्लीनाथ कलशेट्टी म्हणाले, आधी मुलांना येत नसेल तर शिक्षकांना सस्पेंड केले जात होते. अशा पद्धतीने शाळांची अधिकारी तपासणी करत होते. मी आयुष्यात कधीही सुट्टी घेतली नाही. माझ्या सर्व्हिस बुकमध्ये तशी नोंद आहे. कोल्हापूरच्या जयंती नाल्याची स्वच्छता करून घेतल्याने तेव्हा कोल्हापुरात महापूर टळला. कोल्हापूरच्या पत्रकारांनी मला जास्त प्रसिद्धी दिली. सांगली ही माझी कर्मभूमी. सांगलीत केलेली कामे देश पातळीवर गेली. यावेळी विशाल नरवाडे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सांगली हे म्हणाले, डॉक्टर मल्लीनाथ कलशेट्टी यांचे मी विकास यात्री हे पुस्तक आयुष्य कसे घडवायचे याच्यासाठी आहे. मोटिवेशन करणे हे पुस्तकात आहे. लोकचळवळ आणि लोकसहभाग या पुस्तकातून दिसून येतो. अधिकाऱ्यांनी तयार केलेला वारसा लोकांनी आत्मसात केला पाहिजे.
डॉक्टर माणिकराव साळुंखे, माजी कुलगुरू, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर हे म्हणाले, आत्मचरित्र हा एक जीवनाचा संघर्ष आहे. स्वच्छता करायला यायचे आणि फोटो काढून घ्यायचे हे आज होत आहे. शिवाजी विद्यापीठाने पाण्याचे नियोजन विद्यार्थ्यांच्या सहकार्यातून केले. महानगरपालिकेचे पाणी न वापरणारे शिवाजी विद्यापीठ हे पहिले विद्यापीठ आहे. आपल्याला खरं बोलायची ताकद नाही आणि ते या भारतात शक्य नाही. कारभार पारदर्शक नसेल तर कोणतेही काम करू शकत नाहीत. वक्ते इंद्रजित देशमुख यावेळी म्हणाले, आपल्या आयुष्याचे भविष्य ठरवावे लागते. आपला स्वभाव कोणता आहे हे माहीत पाहिजे. सरकारी अधिकाऱ्याचे आयुष्य हे मीटिंग, इटिंग आणि वेटिंग हा त्यांच्या आयुष्याचा रुटीनचा भाग असतो. वरिष्ठांचे कनिष्ठासाठी रुटीन आणि कनिष्ठाचे वरिष्ठासाठी रुटीन असते. ग्रामीण विकासाच्या प्रशासनामध्ये जनतेला टाळता येत नाही. वानप्रस्थाश्रमात हातात घावेल ते वाटत सुटणे एवढंच आपल्या हातात आहे. कार्यक्रमाची सांगता इंद्रजित देशमुख यांनी केली.